नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आपण चिंबोरे पकडायला आणि चिंबोरे पकडण्याची एक वेगळी पद्धत तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण ह्या टायमाला जर चिंबोरे पकडायचे असेल तर भरपूर डेंजर काम असतो. कारण काय माहिती आहे, बिलं एकदम पॅक असतात. आता बिलामध्ये खोल गेलेल्या असतात चिंबोऱ्या आणि त्याच चिंबोऱ्या आपल्याला पकडायच्या आहेत. चला पटापट जाऊया. आपल्यासोबत इकडे असणारा प्रसाद आहे, हे बघा इकडं, म्हणजे नेहमी व्हिडिओमध्ये आता सध्या तरी आपल्यासोबतच असतो. मजा येणार, जाऊया पटापट. आणि पाऊस येतोय, मुसळधार पाऊस. तर ह्या व्हिडिओला देखील लाईक करा मित्रांनो, ह्या व्हिडिओला देखील लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आपण पोहोचलो नदीमध्ये आणि आता नेमकाच पाऊस चालू झाला जोरदार एकदम. तर रेनकोट वगैरे आपल्यासोबत आहे. तर पटापट आहे ना बिलं पॅक करूया पहिली. हो बिलं पॅक करता हो, चालाच घरी. पाऊस आहे ना निस्पट चालू झालाय. आपण आहे तो घेतला जांभळीचा पाला, तर जो हाताशी आहे ना तो पाला आपण घ्यायचा. चल बिलं पॅक करता हो. बिल. पाऊस पडतोय ना, निस्पट पाऊस पडतोय. पाऊस चालू झालाय संध्याकाळच्या टायमात आणि रोज आहे ना संध्याकाळच्या टायमात मध्ये पाऊस चालू होतोय. तर आता बिल पॅक करू आपण पहिले. हा बघा इकडं बिल आहे, हा बघा हा बिल आहे इकडं, निस्पट गेलाय खोल. हा बघा असला गेलाय, बापरे. तर हा बिल पॅक करूया. इकडे पण गेलाय. किती पाला आहे, असे टाकून ठेवूया याच्यावरती.
डेंजर बिल गेला. आणि मित्रांनो ना पाऊस आहे ना जोरदार चालूच झालाय आणि पाऊस जायचं नाव नाही घेत, कारण तीन चार दिवस झाले पाऊस एकदम मुसळधार पडतोय. बघूया आपल्याला बिल पॅक करायचे आहेत, पटापट करून घेऊया. हा आपला आहे ना पाचवा बिल आहे का चौथा आहे ना?
पाचवं आहे.
पाचवा, आपला पाचवा बिल आहे बघा. पाच खोल गेलाय. बघूया. हा बिल भेटलाय ना, ह्याच्यामध्ये एकदम निस्पाट तिकडे असेल, चांगले मोठी साईजचे असेल. ठीक आहे, बिल पॅक करू आपण. हे बघा.
तर बघूया इतकं चांगला गेलाय. आणि बिल पॅक करून झालेत आणि संध्याकाळचे आता साडेपाच वाजता आहेत आणि साडेपाच वाजता पण आहे ना पाऊस आहे ना जोरदार चालू झालाय पाऊस, नाही प्रसाद?
हो.
तर आपण आहे ना बिल जी पॅक केली आहेत ते आपण काढायला काहीतरी अजून दीड तासाने येऊ, म्हणजे पूर्ण कालोख झाल्यावरती. तरी पण आपण साडेसात ते आठ वाजेपर्यंत येऊ आणि ती बिलं काढू, नाही प्रसाद?
हो.
तर चला जाऊया घरी आणि भेटू आता डायरेक्ट रात्री. तर तर आलोय आपण बरोबर साडेसातला आणि साडेसातला आपण बिलं काढायला आलोय, म्हणजे कमीत कमी दीड तास गेला असेल, दीड तास झाला असेल आपण जी बिलं पॅक केलेत. तर दीड तासामध्ये बघूया किती आपल्याला खेकडे भेटतात. आपण काहीतरी दहा पंधरा बिलं पॅक केलेत, ते बघूया ना.
हो.
आणि आपल्यासोबत बघा निखिल आला इकडं, बघा इकडं, आणि इकडे पारू आहे इकडं. हा बघा, सुरुवात करूया पटापट. वाटत नाही, काल त्या दिवशी काढली तरी डबल आहे ना बिल उकरलेलं इथं. त्या दिवशी इथूनच काढली ना प्रसाद, परवाच्या दिवशीच काढली आणि आता डबल पॅक केले होते बिल.
हो.
बिल भरपूर आहेत. अरे बिल एक साईडला गेलाय, होय बिल इकडे गेलाय.
हम्म.
हा बिल पॅक करणार होतो, जरा केला असता तर बरं झालं असतं. अरे चिंबोरी निघून गेली.
हा. हा.
आणि ह्यातून आहे ना एक साईडून बिल काढलाय चिंबोरीनी, ती चिंबोरी निघून गेली बाहेर बघा. तरी पण बघा एक इथं बिल आहे, कारण इकडे आहे ना पाणी भरपूर खोल आहे बघा इकडं, आणि त्याच्यामुळे त्यांना तिघांना तिकडे थांबवलं. ते बघा तिकडे तिकडे आहे ना तिघांना थांबवले, कारण इकडं पाणी भरपूर खोल आहे. तर आपलं इथं बिल आहे समोर पॅक केलेला, बघूया याच्यामध्ये काय भेटतोय. बिल भरपूर खोल गेलाय.
असा पाला आपण टाकलेला, बघूया. पाला आहे ना कुठला पण वापरू शकतो, कारण बिल पॅक करायला फक्त बिल पॅक करायचं पाहिजे तसं, तर आपल्याला खेकडे भेटेल ते. आता बघूया किती लागते की नाही. गुदमरली असली तर लागल, तर मला लागणार. तरी पण भरपूर पाला आहे आतमध्ये. बघा लागली खेकडी, पूर्ण पॅक झालेली खेकडी लागली हाताला, चांगली साईजची आहे ही बघा. अशी आहे ना पूर्ण लूल पडते खेकडी. हे बघा किती लूल पडले, पूर्ण गुदमरले. आणि ही अजून आहे ना ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये आहे ना ही पूर्ण जशी होती ना तशी होईल पहिले. चला तर इथं आपल्याला एक चिंबोरी चांगली भेटली, जबरदस्त साईजची. ही बघ मोठी आहे. हॅलो घे, ही बघ
मला मस्त आहे. एक नंबर साईज, एक नंबर.
मस्त साईज आहे ना, साईज आहे जबरदस्त. चला दोन झाले. हे चल निखिल. शंभर टक्के पडले असेल रे, पण ती खाली खोल गेले असेल. पण बीर असा एकदम स्ट्रेट गेला, त्याच्यामुळे एकदम खाली जाऊन बसले असेल ते. पण चिंबोरी असेल.
बिल पॅक केलंस ना?
नाही
हा सांगितलेलं मी तुला.
नाही हा इथंच बारीक आहे. काय आहे काय माहिती, चिंबोरीच आहे ना, चिंबोरीच आहे बघा, पूर्ण गुदमरलंय.
हे बघा, ह्या अशा आहेत ना पूर्ण खेकड्या लूल पाडतात. हे बघा,
ती खाली पाण्यात बुडत राहतात तिथे. मोबाईल घेऊन गेला.
हो आली काय? हे बघा,
काय चेतूर चेतूर मुडाला
हा बिल काय? हो ना. मला वाटतं असं पाणी आलं.
चेतूर पकडले आणि पार्थने.
ते रे.
ही बघा, ही साईज अशी भेटली आपल्याला परत एक. आणि ती पूर्ण आहे ना पूर्ण गुदमरले ते. अजून आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवू ना तर परत तशी होईल. हे बघा, चला घरी जाऊन बघू. आणि असे आहे ना, हे असे खेकडी गुदमरते पूर्ण. चांगली बिलं पॅक केली तर अजून मोठ्या मोठ्या साईजच्या भेटतील आपल्याला. तर बऱ्यापैकी भेटले बघा इकडं. जेवला तरी ते येतो तिघाव पण या आपण खाऊ. आपण घेऊ गावात. आपल्याला खेकडे भेटलेत ना, त्यांना ह्यांना पण इन्व्हाइट करू आपण त्याच्यामध्ये, कारण आता वाजलेत भरपूर, कमीत कमी साडेनऊ वाजले असेल ना.
हो.
चला जाऊ, बाय बाय, भेटू नंतर रात्री. प्रसाद चल.
चल. चला बाय.
बघा इकडे आंघोली चालले पोपटाची,
आता बघू आतमध्ये उतरून बघू का कसा, आतमध्ये उतरून बघू कसा.
मस्त आंघोली करतोय बघा सकाळच. बोल बोल.
इटू, हे इटू, कर आंघोली, कर आंघोली, कर कर आंघोली कर. आतमध्ये जा, जा आतमध्ये.
जा मिठू.
आणि सकाळचे वाजलेत आता नऊ वाजलेत आणि नऊ वाजता बरोबर आपण इकडं जेवण तयार होत आहे बघा सकाळचं मस्तपैकी. इकडं खेकड्यांचा जे आपण रात्री काल खेकडे आणले बघा, इथं मस्त आहे ना खेकडे भरलेले आहेत.
ही बघ उकली बघ राकेश.
तर मस्त बघा इकडे खेकडे भरलेले आहेत. एकदम भंडारा रस्सा तयार झालाय.
उकली.
उकली तयार झाली. उकली पहिली वापरायचो, ही जुनी उकली आहे, ती तयार झाली पूर्ण. त्याला मस्त पेंटिंग वगैरे करून तयार केलेली आहे. चला मस्त.
मस्त आलेली.
प्रियंका इकडे काय बनवते जेवण
जेवण झालं. अहो त्याची आंघोळ पुरली ना हो त्याची.
झाला ना? हे बघा अजून आंघोळी करतोय तो. मगाशी आंघोळ पुरली नाही त्याला वाटतं. बघा
हं.
जबरदस्त आता. हे बघा मस्त. आत्ता तर आहे ना चांगलाच ऊन पडलाय, पण ऊन सकाळ सकाळ आहे ना मस्तपैकी ऊन पडलाय, पण संध्याकाळ झाली की पावसाला जोर चढतोय, पाऊस भरपूर पडतोय संध्याकाळच्या टायमात. तर आत्ता बघा मस्त वातावरण वाटतं, एकदम मस्त ऊन पडलाय जबरदस्त. गलीला पण कोण दिसत नाही. चला मित्रांनो, हे व्हिडिओ तर स्टॉप करतो. आणि एक खेकडी पकडण्याची एक तुम्हाला वेगळी पद्धत बघायला भेटली. म्हणजे आपण ती बिलं दोन तासांनी काढायला गेलो आणि बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्या. म्हणजे आपण काहीतरी दहा एक बिलं पॅक केलेली, दहा ते बारा काहीतरी बिलं पॅक केलेली, त्यातून आपल्याला पाच चिंबोऱ्या मिळाल्या. आणि भंडाराची त्याची रेसिपी पण झाली. पटकन जेवून घेऊ. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.